तर नमस्कार मित्रांनो, मी Swapnil hedalkar पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये मी तुमचं स्वागत करतोय. तर आज व्हिडिओ काढण्याचं कारण म्हणजे आज दसरो हा, तर देवळात जाऊन व्हिडिओ काढण्याचा मी प्रयत्न करतोय. यो व्हिडिओ पूर्ण बघा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया.
व्यापून राहणारी तीन ताळ पाताळी तू, रंग तुझे सारे हे कैक देव्हारे भवताली वसले जणू. निजरूपे ही लाख या दोन डोळ्यात माते किती साठवू, लक्ष्मी तू जगदंबे काली कधी अंबे नावे किती आळवू. विश्वाच्या जन्माचा विश्वाच्या जन्माचा सुखान जगण्याचा स्रोत तू खरा, राहो तुझी माया कृपेची दे छाया असो आसरा. कोटी सूर्य चंद्र लीन पायीशी तुझ्या देवीचा, हे आईचा भवानीचा, हे देवीचा, हे आईचा भवानीचा. हे अंधार जागला चांद हा भागला दाटो जरी सावल्या, ज्योत प्रकाशाची माते तुझी खाशी वाटा किती दावल्या. सागर तरताना पाठी तू असताना चिंता कशाची पुरी, पंखात येई बळ लागे आता ना झळवणव्यात असलो जरी. शिवशक्ती धावगे शिवशक्ती धावगे शरणांना पावगे आधार जीवा, संकटे हारशी सद्गतीत धावशी दिवस नवा, तुझ्या पदराची छाया मध्ये जरा. देवीचा हे आईचा भवानीचा, देवीचा हे आईचा भवानीचा, हे देवीचा हे आईचा भवानीचा.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.